नमस्कार, तुम्ही बघत आहात शिवराज्य न्यूज आणि आता मी कोरोची पंचायत समिती या निवडणूक रणधुमाळीमध्ये आपल्या सोबत आहेत अपक्ष उमेदवार आनंदा सूर्यवंशी. जाणून घेऊया त्यांची विकासाची दृष्टी नेमकी कशी आहे.
आजच्या ह्या राजकीय घटनेत जर बघायला गेलं तर तुमची लोकांची जी उमेद आहे, जी काही ज्या गोष्टी सांगायच्या आहेत, आज फक्त पैशाच्या जोरावर राजकारण केलं चालतं.
बर
मला असा कधी वाटत नाही का कोणत्याही पक्षाची मंडळी असू देत, कोणतीही नेते मंडळी असू देत, सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांच्यात असेल का नाही, त्या गावात कोणी व्यक्ती मिळते का नाही, त्या पक्षात कोणी व्यक्ती मिळते का नाही, त्यांना का प्राधान्य दिले जात नाही?
बरोबर,
सर्व ह्या राष्ट्र जे आहे ना, ह्या राष्ट्रात सर्वांना अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हा अधिकार आहे, तो अधिकार आपण प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे, उमगून घेतला पाहिजे आणि त्यात उतरलोच पाहिजे.
नक्कीच लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे. नक्कीच
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, जे संविधान सांगितलं आपल्याला, त्यात ठराविक व्यक्तींना तुम्ही राजकर्ते बना, बाकीचे गुलामगिरी करा असं सांगितलं नाही.
सांगितलं नाही, सगळ्यांनी सर्व समान अधिकार.
सर्वांना जो सर्वसाधारण जो मतदार आहे हा त्यांना सर्वसाधारण समान अधिकार देऊन त्यांना मग त्या मतदाराला राजा बनवले, म्हणजे सेवकांनी राजा येऊन पाया पडावं आणि मग त्यांना निवडावं.
बरोबर, निवडा,
पण आता दुर्दैव असं झालं, पैसा फेको तमाशा देखो झालं. आणि आज जो मतदार राजा आहे त्या मतदार राजाचं कधी गुलामगिरीत बदल रूपांतर व्हायला लागले हे कळून पण येणं झालं.
रूपांतर होईल. बरोबर,
ह्या गोष्टी आता लोकांना वाटते की मी आज पैसे फेकलो, हे केलो, ते केलो, पण येणाऱ्या कालखंडात हे जे जे परिणाम आहेत ते भयानक असणार आहे.
चुकीचं आहे ते, भयानक. नक्कीच नक्कीच.
म्हणजे तुमची जी वाटचाल आहे हे एकंदरीत गुलामगिरीकडे चाललेली आहे. म्हणजे कोणतं ठराविक हा हा ठराविक हुकुमशाही होईल, ज्याच्याकडे पैसा ते हुकुमशाही जातील, बाकीचे तुम्ही आम्ही हुजरेगिरी करावं, ह्या गोष्टीतच ते जाणार आहे.
हा, म्हणजे तसं असं एक चित्र दिसू लागलं दिसू लागलं चाललेलं आहे.
त्यामुळे कुठं ना कुठं आपण एक माझं वैयक्तिक मत आहे, मला काहीतरी आता कमी पडले आणि त्यासाठी राजकारण, कारण बरेच वेळा म्हटलं जाते की
तर काही शिक्षित तरुण किंवा काही शिक्षित लोक शक्यतो राजकारण याला बघत नाहीत असं एक चित्र एकंदरीत दिसतंय.
हा
हे खरं वाटतं, योग्य आहे का, कसं वाटतं?
नाही, शंभर टक्के राजकारणात आले पाहिजे. जे सुशिक्षित जे वर्ग आहे, जे शिक्षक सर्व सर्व क्षेत्रातले आले पाहिजे.
आलं पाहिजे. हा, म्हणजे त्यांचे विचार त्यांचे विचार यायला पाहिजे ना, आले पाहिजे.
या देशाचा आरोग्यमंत्री हे डॉक्टरच असला पाहिजे, या देशाचे जे खेळमंत्री आहेत ते खेळाडूच असला पाहिजे.
बरोबर, तो स्पोर्ट्समॅन असले पाहिजे,
प्रत्येक हे जे आहेत ना त्या त्या क्षेत्रातील निगडीत व्यक्ती असले पाहिजे.
असले पाहिजे, असले पाहिजे.
एक गोष्ट देण्यात घ्यावं, मी वकील आहे, तुमच्या पोटात दुखायला लागलं आणि तुम्ही माझ्याकडे आनंदराव गोळी देता का, चालेल का? ए वकिलाचं वकीलच काम करणार, डॉक्टर डॉक्टरच काम करणार, तसं त्या क्षेत्राशी निगडीत त्यांनाच ते प्राधान्य दिलं.
नाही नाही करणार बरोबर. म्हणजे तशी लोक येत नाहीत,
हा नाही येत नाही, पण आले पाहिजे, आले पाहिजे आणि त्यांना प्राधान्य पण दिलं पाहिजे.
आले पाहिजेत, प्राधान्य दिलं पाहिजे.
पण आपण राजकारण म्हणजे
पण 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 मला काय म्हणायचं आहे की ही लोक कुठेतरी बाबा हा आपली एक नोकरी आहे, नोकरी करत आपण बसू, ह्यात काय फंदात पडायचं नाही, असा एक विचार त्यांच्या मनामध्ये येत असावा का?
हा आज एक स्वतःचा आता मी जसं मगाशी म्हटलं की स्वार्थ जो आहे, म्हणजे मी, माझी बायको, माझी पोरं, माझे आई वडील, आमचं घर एवढं बघू, मग आज सिंगल मजली आहे ते उद्या चार मजली करायचा हे प्रयत्न करू, पण राष्ट्राची जी प्रगती आहे तो आपण ध्यानात घेत नाही.
हा, माझं घर चाललंय चाललंय करायचं घेत नाही. हा
आपण बऱ्याच गोष्टी ज्या आहे, आमचा पगार झाला ठीक आहे आपला आपण बघू, पण उद्याची वाटचाल बाकीच्या काही गोष्टी आहेत हे जर आपण ध्येय धोरणं ध्यानात घेत नाही.
हा घेत घेत नाही.
म्हणजे आपण त्या ध्येय धोरणं आपण समजा जे आपण निवडणुका जी घेतल्या जातात, म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून ते आमदार खासदार निवडीपत्र ज्या काही व्यक्ती आहेत ज्या सर्व काही निवडलं जातं, हे तुमचं राष्ट्र उभारणी त्यांचं बहुमूल्य असं योगदान असते आणि त्या व्यक्तीला तुम्ही पदावर बसवताय, त्यामुळे तुम्ही त्या मानसिकतेनं पण तिथं ती निवड करणं तितकंच गरजेचं आहे.
व्यक्ती योगदान, बरोबर, नक्कीच आले गरजेचं
नाहीतर त्यांनी काहीतरी दिले आणि म्हणून मग आमचे पाहुणे आहेत, मेवणे आहेत, हे करून जर तसं म्हटलं तर नाही.
नाही.
त्या आचार विचाराची ती व्यक्ती आहे काय, त्यांच्या अंतःकरणात राष्ट्र म्हणून त्यांना राष्ट्राला पुढे नेण्याची धमक आहे काय ते बघणं गरजेचं आहे. आज आपण पाच वर्षातून निवडणूक घ्यायचं, त्याच्यानंतर पाच वर्षातून गेले की अजून त्यांच्या दारात गटारच व्हायची असते. मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा लाईटची व्यवस्था म्हणा किंवा बाकीच्या बऱ्याच गोष्टी आहेत, आपल्या देशाची जर प्रगती बघायला गेलो, मी स्वतः दलित फिरतो मोहीम वगैरे करत करत होते, अजून एक गावात साहेब लाईट नाही.
हा, अजून तसेच आहेत पाण्याची लाईट नाही. मला वाटते अजून गावातून काही दूध पोचत नाही असं मी मी ऐक ऐकलंय, दूध पोचत नाही म्हणजे
हां हा भरपूर भरपूर. आज कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा मी असे एक एक भाग सांगतो तुम्हाला, तिथं लाईटची व्यवस्था नाही, गाडी टू व्हीलर सुद्धा जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे.
जाऊ शकत. हो हो, केलं काय
मग आपण पंच्याहत्तर वर्ष देशात स्वातंत्र्य मिळून जर आपण आमच्या गावखेड्यात जर पोहोचू शकत नाही तर ह्याच्यासारखं दुर्दैव काय नाही.
दुर्दैव काय, नक्कीच. म्हणजे
आपलं जे काही व्हिजन पाहिजे जे प्रत्येक व्यक्तीचं, तुम्ही आता निवडणुका आल्या की तळात अगदी गल्ली वळा जिथं काही जाता येत नाही तिथं तुम्ही चालत जाऊन शूट करताय की बाबा म्हणजे नेते मंडळीला किती वाटलं की तिथं चालत गेले.
चालत चाल हा हा म्हणजे छान वाटते बाबा, हा चाललंय
अहो चालत गेले म्हणजे पंच्याहत्तर वर्षात तुमचा आव्यात जो चालायचा व्यवसाय ना तो तेवढाच केला आहे, त्याच्या पुढे जी जाण्याची जी प्रगती करायला पाहिजे ती तुम्ही प्रगतीच काही केलेली नाही.
तेवढाच तेवढाच
ती प्रगती होणं गरजेचं आहे. ती प्रगती जी आहे ती आम्ही राष्ट्र म्हणून प्रगती केली तर राष्ट्र पुढे जाऊ शकतो.
नक्कीच नक्कीच.
स्वतःची प्रगती जर केली तर मग काय माझा इथे एवढा आहे तिकडे एवढा, हो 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 निश्चित.
आणि मग जे आहे तसंच आहे तसंच राहणार ते,
मला एक व्यक्ती असे देशात सांगा जे राजकारणात आले, ग्रामपंचायतपासून ते अगदी नगरसेवक आमदार सगळे सर्व असो, त्यातली अशी व्यक्ती सांगा की बाबा ती राजकारणात राहिली आणि पाच दहा वर्षे भोगली राजकारण म्हणजे पद भोगलं आणि आहे तसंच राहिले असं दाखवा.
काहीतरी पद वगैरे
कॅटेगरी बघितलं असेल मग महिन्यात तुमचा लाख रुपये पगार असू दे, दोन लाख असू दे, दोन लाख झालं बारा दोनशे वीस वीस लाख झालं सर्वसाधारण म्हणजे पाच वर्षाचे तुमचे किती होते, एक कोटी ते सव्वा कोटी, पण तुमच्या शंभर कोटीच्या प्रॉपर्टी तसं आहे.
विषय असू दे एक्स वाय झेड, हा म्हणजे काय कोण देत नाही.
हा मग असं कुठलं कुठली गोष्ट अशी आहे की बाबा राजकारणात गेली की माणूस शून्यातून म्हणजे असं विश्व निर्माण करू शकतोय.
विश्व नाही. नक्की.
कष्ट असं कुठलं असते की तिथं पगार होतोय, कोण असं काही कार्य करतोय की बाबा तिथे येतोय. मग बाकीचे जे लोक असतात म्हणजे सर्वसामान्य आमचा यंत्रमागधारक असू दे किंवा शेतकरी असू दे, बांधावर आमचा ज्यावेळेला शेतकरी राबतोय दिवसभर उन्हातान्हात, तर त्याची दिवसभराची मजुरी पाचशे रुपये असेल.
म्हणजे पाचशे. नक्की.
यंत्रमागधारक ज्या वेळेला करतोय तर त्यावेळेला वडून ताणून त्यांनी कसं सात आठशे रुपये हजार रुपये पगार पाडू शकतोय. मी म्हणतो जरी जास्तीत जास्त म्हटलं तर दीड दोन हजार, तर त्याचा हिशोब काढला तर तीस हजारच्या वर तीन महिन्याला जात नाही.
जी जात नाही. नक्कीच.
तुम्ही आम्ही एसीत बसून जर लाख लाख रुपये पगार घेऊन तरी आमची प्रॉपर्टी जर वाढत असेल आणि ह्या सर्वसामान्य जनतेनं मग काय करायचं? सर्वसामान्य जनतेनं मग फक्त मतदार म्हणजे सतरंजा सतरंजा उचलणे आणि हे जे आहे हेच उद्योग करावा काय?
मतदानापुरतं मतदान पुरतं करायचं.
आपण आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी आपल्या आजूबाजूच्या समाजाचा, आपल्याला ज्यांनी विश्वास टाकून मतदान केले त्या लोकांचा विश्वासघात करणं ह्याच्यासारखं पातक कुठलं आहे असं मला वाटत नाही.
केला वाटत. नक्कीच नक्कीच.
कारण भगवंत एक सर्व बघतोय.
सगळं बघत बघत असत.
एक माझं प्रामाणिक मत आहे की भगवंताकडे जे आहे ना म्हणजे त्यांच्या काठीला आवाज नसतोय, काठी बसणार.
आवाज नसतो. नक्की नक्की.
मी ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना ह्या आपण कुठे ना कुठे हे केलं पाहिजे. दिन दुर् म्हणजे दुर्बल घटक आहेत जे सर्वसामान्य आहेत. आज आपल्या देशाचं असं होतंय की व्यवसाय नाही, नोकरी नाही, बेरो बेरोजगारी आहे.
आज दोन कोटीच्या वरती लोक बेरोजगार आहेत.
हा बेरोजगार आहे. हे बेरोजगार राहण्यामागच्या ज्या गोष्टी आहेत, आज आपण एज्युकेशन सिस्टम्स म्हणतो, वेगवेगळ्या फील्डमध्ये हे करत होतोय, त्यांना उद्योजक बनवणे ही सुद्धा आपली जबाबदारी आहे.
बेरोजगार जवळ. नक्कीच
पण आज आमच्यात अशी परिस्थिती झाली की उद्योजक बनवायचं तर लांब, त्यांना फक्त नोकरदार म्हणजे जे पूर्वी काही गोष्टी होत्या शिक्षण पद्धतीत त्याच केलं आम्ही, त्यांना नोकरच बनवून ठेवा. ज्या वेळेला काही गोष्टी डेव्हलप करू त्यावेळेला निश्चित पुढे जाऊ शकतो.
नक्कीच.
आज जपानसारखं राष्ट्र गोष्ट देणार का, त्याच्यावर एवढा अनुभव घाला त्यांनी झाला, अगदी शून्यातून विश्व निर्माण केलं होते.
भरपूर शून्यातून शून्य. नक्कीच.
आणि आमच्या ह्याच्यात इतके महापुरुष महामानव वगैरे होऊन गेले, आचार विचार गुणवंत होऊन गेले, पण आम्ही त्यांना फक्त डोक्यावर घेतो, डोक्यात घेत नाही.
विचारवंत होऊन गेले.
आणि त्याच्यानंतर राजकारण्यांनी हे फक्त आम्हाला डोक्यावरच ठेवलं, ते डोक्यात कधी घेऊच दिले नाही. त्यामुळे आजची जी परिस्थिती आहे ह्या राष्ट्राची म्हणा किंवा तुमची आमची, ह्याला सर्वसाधारण म्हणण्यापेक्षा शंभर टक्के आपण स्वतःच कारणीभूत आहे.
नक्कीच.
आपण त्यांनी हे केलं नाही म्हणून नाही, त्यांनी केलं हा आपणही काहीतरी केलं पाहिजे.
आपणही काहीतरी केलं पाहिजे, केलं पाहिजे.
आणि आपण पुढच्या व्यक्तीला ज्या वेळेला देतोय त्यांनी काय केलं त्यांची पार्श्वभूमी बघू, त्याच्यानंतर हे करू. मी असं नाही म्हणणार की बाबा मी झाल्यानंतर मग पुढे मी चांगलं काम केलं म्हणून. पाच वर्ष झाले की ह्या राष्ट्रात एक कायदा आहे असा पण आणला पाहिजे. पाच वर्ष जर तुम्ही निवडणूक झाली त्याच्या पाच वर्षानंतर तुम्हाला कुठेही ग्रामपंचायत असू दे, नगरपालिका, आमदार, खासदार, कुठल्याही निवडणुकीत लढवता येणार नाही असा नियम असला पाहिजे.
कुठलीही निवडणूक नको.
हे तो वंश परंपरा असल्यासारखं बा झाला की आजा, आजा झाला की लेक, असं ज्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना ह्या शंभर टक्के चुकीच्या आहेत.
गोष्टी असतात. बरोबर.
आपण त्या गोष्टीसुद्धा हे केलं पाहिजे आणि राष्ट्र म्हणून टिकणं गरजेचं आहे.
केलं पाहिजे.
आपण जोपर्यंत सर्वसामान्य तुमच्या आमच्यासारखे नागरिक जे ह्या गोष्टीचा विचार करत नाही तोपर्यंत.
तर पुन्हा भेटूया एका नवीन पाहुणेसह. बघत राहा फक्त शिवराज न्यूज. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.